Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण iyatta navavi विषय मराठी समानार्थी शब्द, viruddharthi shabd व वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग तयार आहात तुम्ही? समानार्थी शब्द बघूया. वीण गुंफण, जवळीक आपुलकी, उलघाल धांदल गोंधळ तगमग, सृजन निर्मिती, जैसा जसा, वृक्ष झाड तरू, मान सन्मान गौरव, अपमान अवमान, तैसे तसे, सज्जन संत, चित्त मन, चित्ती मनात, तया त्यांना, निंदा टीका नालस्ती, स्तुती प्रशंसा कौतुक, सम समान सारखे, धैर्यवंत हिम्मतवान आणि गंभीरसुद्धा असाही दुसरा अर्थ त्याचा होतो. जीव प्राण, शिव परब्रह्म, वंद्य वंदनीय आदरणीय, मातरम मातृभूमी, माऊली आई माता, येथे कवितेमध्ये भारत माता हा त्याचा उल्लेख आहे. मुक्तता सुटका, जीवित जीवन आयुष्य, आहुती प्राणार्पण, सिद्ध तयार, मंत्र श्लोक, निष्ठुर कठोर क्रूर, झुंजले लढले, लाभो मिळो, तयांच्या त्यांच्या, आरती प्रार्थना भजन, हिव थंडी गारठा, कवण कोण, कठिया गुरव पुजारी, निके स्वच्छ शुद्ध, दिसवडी म्हणजे दररोज प्रतिदिनी, निरपेक्ष अनासक्त निरीच्छ, कानमंत्र गुप्तमंत्र, यज्ञ अग्निकुंड होम याग. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत कोणता शब्द समानार्थी शब्दांमध्ये आहे, विरुद्धार्थी शब्दातही आहे आणि वाक्प्रचारातही तो शब्द आलेला आहे. तर तिन्ही ठिकाणी असलेला शब्द तुम्हाला शोधता आला तर तुमची श्रवणशक्ती आणि स्मरणशक्ती अतिउत्तम आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढे बघूया आपण viruddharthi shabd. जवळीक दुरावा, जैसा तैसा, मान अपमान, सज्जन दुर्जन, निंदा स्तुती, समान असमान, जीवित मृत, निष्ठुर प्रेमळ, कठोर मृदू कोमल सौम्य हा हाही एक त्याचा अर्थ होतो विरुद्धार्थी. क्रूर दयाळू, स्वच्छ अस्वच्छ, मुक्त बंदिस्त.
पुढे पाहूया आपण वाक्प्रचार व त्यांचे अर्थ. डोळ्यातले अश्रू पुसणे, दुःख दूर करणे. भविष्याचा वेध घेणे, भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज बांधणे. कपाळावरील कुंकू पुसले जाणे, विधवा होणे. जवळीक साधणे, मैत्री करणे, सलगी करणे. जीवाची घालमेल होणे किंवा उलघाल होणे म्हणजेच मनाची तगमग होणे किंवा मनात कालवाकालव होणे. तारेवरची कसरत करणे, तारांबळ उडणे, निर्णय घेताना गोंधळ होणे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकलात तर तुम्ही जीवनात नक्कीच यशस्वी होणार. तर मग कोणता शब्द समानार्थी, विरुद्धार्थी व वाक्प्रचार या तिन्ही या ठिकाणी आलेला आहे ते मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे ती अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.